काही दिवसापूर्वी अ, जे शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार आहेत रितेश काळे यांनी असा एक आरोप केला होता डॉक्टर संजय कदम यांच्यावर की त्यांनी त्यांच्या रुग्णालयामध्ये माटेगावचा एक पेशंट दाखल झाला, अपघातग्रस्त पेशंट दाखल झाला, दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला आणि त्यांनी पैसे घेऊन बॉडी सोडली त्यांची.
कालचं उदाहरण सांगतो मी, माटेगाव या ठिकाणी ॲक्सिडेंटचा एक उमेदवार मयत पावला, त्याला त्याची डेड बॉडीसुद्धा दिली नाही पैसे भरल्याशिवाय. अशा पद्धतीचं ह्यांची सेवा आहे.
बोला, काय म्हणलं?
खूप खालच्या थराला जाऊन राजकारण करायले, अशा गोष्टी तर म्हणूच नाही. आमच्या इथं दुःख झाले, त्याच्या घरी दुःख झाले, त्याने ह्या गोष्टी तर म्हणायलाच नाही पाहिजे होत्या. कारण का ते आम्ही सात वर्ष झालं आमच्यापाशी माणूस आहे, सगळ्या गोष्टीची अडचण हे ते आम्हाला सगळं माहीत आहे. डॉक्टर साहेबाचा याच्यामध्ये कोणताच रोल नाही. डॉक्टर साहेब उलटा आम्हाला इकडं आल्यामुळं आम्हाला खूप मदत भेटली, नाहीतर हे ऑपरेशन हे खूप म्हणजे आमच्यासाठी अवघड गोष्टी होत्या. साहेबामुळे इतकी मदत भेटली की कोण्या गोष्टीची रुकावट चालणार नाही. कारण काय सगळ्या गोष्टी सतत त्यांना चालूच होत्या. फक्त एक थोडंसं आम्हाला दुःख झालं म्हणावं की बुवा आपला पेशंट गेला. मग ह्या गोष्टी जे म्हणणारे आहेत त्याच्या एवढी बेकूफ माणसं कोणीच नाहीत समजा.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. परभणी जिल्हा परिषदेची अ, खरं तर प्रचारच अंतिम टप्प्यात आला आहे, कारण अ, सात तारखेला परभणी जिल्हा परिषदेसाठी मतदान पार पडणार आहे आणि मी सध्या एरंडेश्वर सर्कलमध्ये आहे. अ, एरंडेश्वर सर्कलमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाकडून रितेश काळे यांना उमेदवारी आहे, तर भाजपाकडून डॉक्टर स्मिता संजय कदम यांना उमेदवारी देण्यात आली आहे. काही दिवसापूर्वी अ, जे शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार आहेत रितेश काळे यांनी असा एक आरोप केला होता डॉक्टर संजय कदम यांच्यावर की त्यांनी त्यांच्या रुग्णालयामध्ये माटेगावचा एक पेशंट दाखल झाला, अपघातग्रस्त पेशंट दाखल झाला, दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला आणि त्यांनी पैसे घेऊन बॉडी सोडली, त्यांची डेड बॉडी जी आहे ती सोडली, असा आरोप त्यांनी रितेश काळे यांनी केला होता. आपल्यासोबत अ, स्वतः जे अपघातग्रस्त होते अ, त्यांचे म्हणजे मालक आहेत, त्यांच्या शेतामध्ये ते अपघातग्रस्त काम करत होते. अ, काय प्रकार झाला होता एकंदरीत आणि ते म्हणतायत की पैसे अ, डॉक्टर साहेबांना द्यावं लागले आणि मग अ, मृतदेह सोडला?
काहीच नाही, डॉक्टर साहेब आमच्या इकडं आले म्हणून खूप छान झालं. त्यानं संध्याकाळी दोन अडीच वाजता पेशंट दवाखान्यात जमा केला. दवाखान्यात जमा केल्यावर नुसत्या फोनवर त्यानं डॉक्टर साहेबांना तसाच पेशंट घेतला आणि कोणतेच पैसे नाही. ऑपरेशन मोठे आठ तास लागले ऑपरेशनला, तरी बी पैशाची याची काहीच अडचण नाही म्हणले आणि काळजी करू नका तुम्ही, आम्ही जसा आहे तसा पेशंट हे करू. आणि पुन्हा दुसरी गोष्ट, कोण्याच गोष्टीची अडचण पडू दिली नाही. आम्ही आमच्या घरच्या हे केलं, त्या पेशंटला ट्रीटमेंट दिली आणि त्याच्यात त्याचा थोडंसं अडचणीस तो दुर्दैवी मृत्यू झाला. मग आता हे समोरचे पक्षी जे आरोप करायलेत हे सरासर सगळा झूट आहे. त्याला काही आता दुसऱ्या जागा राहिल्या नाहीत, त्याच्यानं उगं काहीतरी म्हणून समजा फसवणूक करायची, लोकांची दिशाभूल करायची आणि जनतेची दिशाभूल करून त्यानं उगं आरोप करायचे.
आरोप करणं हे सरासर चुकीचं आहे. आणि अशा तरी इतक्या म्हणजे अडचणीच्या टायमात खालच्या थराला जाऊन आरोप करू नये असं आमचं एक म्हणणं आहे.
हम्म.
समजा
बरं, काय नेमकं झालं होतं त्या जे म- अपघातग्रस्त, काय नेमकं प्रकरण काय घडलं होतं?
ऑक्सिजन झाला, ऑक्सिजन झाल्यामुळं त्याला संध्याकाळी दवाखान्यात नेलं.
हम्म.
बाकी आता त्यानं कोणते आरोप केलेत हे काय आम्ही ऐकले नाहीत.
ते म्हणतायत की अं, पैसे घेऊन बॉडी सोडतात, हे काय सेवा करणार आहेत संजय कदम? अं, यांनी सेवा करायची असेल तर पाच रुपये देऊन हॉस्पिटलमध्ये सेवा, खूप माया जमवली म्हणतायत, खूप पैसे कमवले म्हणतायत, त्यांनी सेवा द्यावं जनतेला पाच रुपयाची चिठी फाडून.
नाही नाही.
असा कुठलाच प्रकार झालेला नाही.
हम्म.
याच्या अगोदरसुद्धा आता हे आज आमच्या इकडं उभं राहिलेत याच्यामुळं आम्ही काय बोलायलो याच्यातला भाग नाही. याच्या अगोदरसुद्धा माझ्या हातावरच मी सात ते आठ लोकांचे तिथून असे ऑक्सिजनमधले रोटावेटरमध्ये हात गेला होता माझ्या एक चुलत बंधूचा, त्याचे म्हाताऱ्या माणसाचे ऑपरेशन असे बरेचसे काय करून आणले तिथून.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्याकडून पैशाची आत्तापर्यंत तर कुठली मागणी झाली नाही.
बर.
हां, कारण त्याच्या दवाखान्याला ही मान्यता भेटलेली आहे हे सर्वांना माहीत आहे.
हम्म. हम्म.
उलटं ते तिथून ऑपरेशन झाल्याच्या नंतर पेशंटला लागणारा येण्या जाण्याचा खर्च हे स्वतः माझ्या हातामध्ये माझ्या समोर दिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे जे आता तुम्ही म्हणता, आम्ही का ती बातमी ऐकली नाही की जो समजा आता कालची घटना झाली ही दुर्दैवानं कोणाच्या नशिबाला होऊ नये, कोणाच्या लेकराची होऊ नये.
हम्म. हम्म. हम्म.
जी घटना झाली झालेली आम्हाला कळाल्याच्या नंतर चकू पाटलाला यांचा ते गडी आहे, गड्याचा मुलगा संध्याकाळी ऑक्सिजन झाला हे कळाल्याच्या नंतर लगेच आम्ही न जाता आमच्या बाकीच्या माणसांनी त्याला दवाखान्यामध्ये दाखल केले.
हम्म. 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 हम्म.
दाखल केल्यानंतर पूर्ण साहेबांना त्याच्यावरती उपचार केला. उपचार करून तीन चार दिवस ते पेशंट असा पद्धतशीररित्या होता, पण दुर्दैवानं आता ती गोष्ट कोणी सांगू शकत नाही. डॉक्टर साहेबांना त्यांनी त्यांचे प्रयत्न केले, यशस्वी होणं न होणं हे भगवंताच्या हातामध्ये आहे. आणि ते दुर्दैवाने मृत्यू झाला. आणि जे पुढचे म्हणतात की त्यांनी पैसे घेतल्याशिवाय बॉडी सोडली नाही, हे सोडलं नाही, त्या माणसाची पैसे द्यायची तर हेच नाही आहे. आणि पैसे त्यांनी कुठली मागलेली नाही, तो सामान्य माणूस आहे आणि सामान्य माणूस असल्यामुळं आमच्याकडे आहे तो. आणि साहेबाला जे आरोप करायलेत की त्यांनी पैसे घेतलेत, असा कुठलाही प्रकार घडलेला नाही.
हम्म. काय वाटतं त्यांना पराभव दिसतोय म्हणून अशा आरोप करतात?
आता हे पराभव दिसतो म्हणण्याच्या ऐवजी हे जे बोलायले त्याच्या बोलण्यातून सिद्ध आहे.
हम्म.
ते जे बोलायलेत ना की हे असं करायले तसं करायले, त्याच्या बोलण्यातून सिद्ध आहे. आपल्याला म्हणायची गरज नाही त्यांचा पराभव आहे.
हे.
जेव्हा माणूस समजा पराभवाच्या बाजूला जातो तेव्हा असं काहीतरी बरगळल्यावानी बोलतो.
हम्म.
कोणाच्या लेकराबद्दल असा विषय बोलू नये. राजकारण आहे, राजकारणाच्या बाजूनं राजकारण केलं पाहिजे, हे प्रत्येकाला अधिकार आहे आणि अधिकाराच्याच हिशोबानं राजकारण केलं पाहिजे. असे कुठलेही बिनबुडाचे आरोप करणं आम्हाला तर योग्य वाटत नाही.
बरं, काय परिस्थिती राहील नऊ तारखेला डॉक्टर स्मिता कदम यांची?
आता या याच्यामध्ये परिस्थिती त्याच्या बोलण्यातून सर्वांच्याच लक्षात यायली आहे काय परिस्थिती आहे ते.
हम्म.
तर त्यांचं काय काम आहे काय नाही. त्यांच्या गावामध्ये त्या दिवशी सभा झाली, त्यांच्या गावातूनच हजारो लोक जमले होते. तिथल्या सभेमध्ये बहुजनसंख्येनं ऐकलं की त्यांनी त्यांच्या हातात गाव पातळीची सत्ता होती, त्यानं काय केलं. आम्ही म्हणत बरं ते त्यांच्या गावातल्या दोन तीन लोकांनी ज्यांनी बी भाषण केलं त्या भाषणामध्ये पूर्ण त्यांची झालेली कुंडली, त्यांनी काय केलं पाच वर्षात हे त्यांनी पुराव्यासहित तिथं दाखवलं.
आणि याच्यापेक्षा आता दुसरं काय सांगायचं ते काय करणार आहेत आणि पुढचं काय होणार आहे, याच्यामुळं ते कुठल्याही गोष्टी बरगळत आहेत.
बोला, काय म्हणलं? बोला.
खूप खालच्या थराला जाऊन राजकारण करायले अशा गोष्टी तर म्हणूच नाही. आमच्या इथं दुःख झाले, त्याच्या घरी दुःख झाले, त्याने ह्या गोष्टी तर म्हणायलाच नाही पाहिजे होत्या. कारण का ते आम्ही सात वर्ष झालं आमच्यापाशी माणूस आहे, सगळ्या गोष्टीची अडचण हे ते आम्हाला सगळं माहीत आहे. डॉक्टर साहेबाचा याच्यामध्ये कोणताच रोल नाही. डॉक्टर साहेब उलटा आम्हाला इकडं आल्यामुळं आम्हाला खूप मदत भेटली, नाहीतर हे ऑपरेशन हे खूप म्हणजे आमच्यासाठी अवघड गोष्टी होत्या. साहेबामुळे इतकी मदत भेटली की कोण्या गोष्टीची रुकावट चालणार नाही. कारण काय सगळ्या गोष्टी सतत त्यांना चालूच होत्या. फक्त एक थोडंसं आम्हाला दुःख झालं म्हणावं की बुवा आपला पेशंट गेला. मग ह्या गोष्टी जे म्हणणारे आहेत त्याच्या एवढी बेकूफ माणसं कोणीच नाहीत समजा.
नक्कीच आपण पाहू शकतो की जे शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार होते एरंडे एरंडेश्वर सर्कलचे जिल्हा परिषदेचे रितेश काळे यांनी जो आरोप केला होता की डॉक्टर संजय कदम यांनी पैसे घेतल्याशिवाय रुग्णाची बॉडी सोडली नाही, अपघातग्रस्त रुग्णाची बॉडी सोडली नाही, तो आरोप जो आहे तो आता जो अपघात अपघात अपघातग्रस्त गडी होता ज्यांच्या शेतामध्ये, त्यांच्या मालकाने हा जो दावा आहे, हा जो आरोप आहे तो फेटाळून लावलेला आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Purna, Parbhani.